बातमी आहे नारायणगाव येथून. इनरव्हील क्लब नारायणगाव यांनी सामाजिकतेच्या जाणीवेतून वृक्षारोपणाचा उपक्रम राबवला आहे. त्यांनी क्लबच्या वतीने कडुनिंब, आंबा, तुळस अशा विविध वृक्षांची लागवड वेगवेगळ्या ठिकाणी करणार असल्याचं सांगितलं. तर त्यातील काही झाडं अमित वालझाडे यांच्या शेताच्या बांधावर लावली देखील आहेत आणि त्या झाडांची निगा देखील राखली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमासाठी प्रीती शहा, रश्मी थोरवे, सविता खैरे, अंजली खैरे, ॲडव्होकेट सुनीता चासकर, रुचिता वाघ, ज्योती सोमवंशी, सविता मोडवे, प्रांजल भाटे, वर्षा तांबे, नंदा मुत्था, चैताली वखारिया, डॉक्टर नंदिनी घाडगे उपस्थित होत्या. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
इनरव्हील क्लबतर्फे दरवर्षी वृक्षारोपण हा एक आम्हाला प्रोजेक्ट असतो आणि त्यामार्फत ह्यावर्षी आम्हाला 1000 झाडं सगळीकडे तुम्ही लावा ह्या 2-3 महिन्यात असं सांगितलं. तर आम्ही पहिल्यांदा वालझाडे यांच्या इकडे शेतात काही झाडं लावणार आहे. यात वनौषधी सगळी झाडं असतील, कडुलिंब आहे, आंबा आहे, काही तुळस आहे, कढीपत्ता आहे आणि काही रानातली पण झाडं आहेत. तर या ठिकाणी आम्ही आत्ता काही झाडं लावणार आहे आणि ग्रुप ग्रुप करून आम्ही प्रत्येक ठिकाणी अशी झाडं लावणार आहे. तर दरवर्षी हे असतं, निसर्गाचं एक संगोपन म्हणून हा प्रकल्प आम्ही राबवतो.